अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण बघणार आहोत ऋषी पंचमी याची कथा, या व्रताची कथा. या व्रताबद्दलची सगळी माहिती आणि ह्या व्रताबद्दल सगळ्या गोष्टी ज्या कशा असतात, पूजाविधी कशी असते, साहित्य काय काय असतं आणि हे व्रत आपण का करतो याबद्दलची सगळी माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली होती. मला असं वाटतं की नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल आणि जर का नसेल बघितला तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऋषी पंचमी या संदर्भात याची कथा काय आहे ते जाणून घेऊया. तर चला कथाची सुरुवात करूया. ऐका ऋषीवरांनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. तो आपला शेतीभाती करून सुखानं नांदत होता. एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषानं काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला. देवीची करणी, दोघंही आपल्या मुलांच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्ध पक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक केला पाहिजे. इतक्यात काय चमत्कार झाला. खिरीचं भांडं उघडं पडलं. त्यात सर्पानं आत गरळ टाकली. हे त्या कुत्रीनं पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील तर आणि मरून जातील. मुला मुलाला ब्रह्महत्येचं पाप लागेल. म्हणून उठली, पटकन खिरीच्या पातेल्यात पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिनं जळतं कोळीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयं स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपवास घडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजेच बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलानं तिला कारण विचारलं तर ती म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं, ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यात जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिनं जळतं कोळीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारं अंग दुखत आहे. याला मी काय करू? बैलाने उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालवला. त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषानं मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्याचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण ऐकून मुलानं हे भाषण मुलानं ऐकलं. लगेच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं, दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात फार दुःखी झाला. दुसरे दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तिथं ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केलास, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलानं सांगितलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल ह्या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून मला उपाय सांगा.
तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं, तू ऋषी पंचमीचं व्रत कर. ते व्रत कसं करावं? भाद्रपदाचा महिना येतो, चांदण्या पंखा पाखातली पंचमी येते. त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं, आघाड्याची प्रार्थना करावी, त्याच्या काष्टानं द दंतधावण करावं, आव आवळकाठी कुठून घ्यावी, तीळ वाटून घ्यावे, ते तेल केसाला लावावं, मग आंघोळ करावी, धुतलेली वस्त्र नेसावी, चांगल्या ठिकाणी जावं, अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं सात वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. या व्रतानं काय होतं? रजस्वला दोष नाहीसा होतो, पापापासून मुक्तता होते, नाना तीर्थाच्या स्नानांचं पुण्य लागतं, नाना प्रकारच्या दानाचं पुण्य लागतं, मनी इच्छिलं कार्य होतं. मुलानं ते व्रत केलं, त्याचं पुण्य आईबापांना दिलं, त्या पुण्यानं काय झालं? रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं, बैल होता तो सुंदर पुरुष झाला, कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गवास गेली. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण. तर ही होती आजची कहाणी. कशी वाटली तुम्हाला ऋषीपंचमीची कथा? आणि नक्कीच तुम्ही ऐकली नसेल तर तुम्हाला आवडलीच असेल. याच पद्धतीने तुम्ही ऋषीपंचमीचं व्रत आणि ह्याची कथा वाचून किंवा ऐकून नक्कीच पुण्य मिळवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.